ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan डोंबिवली मनपाच्या ग्रामीण अप्रभाग क्षेत्रातील बल्याणी परिसरात अनधिकृत बांधकामांवर धडक पाडकाम कारवाई करत अनधिकृत 45 जोते, एक अनधिकृत दुकानगाडा, एका अनधिकृत रूमवर भुईसपाट करण्याची कारवाई करण्यात आली. केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांच्या निर्देशानुसार अनधिकृत बांधकामावर तोडक कारवाई सुरूच असून बुधवारी अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांच्या अनधिकृत बांधकाम नियंत्रण पथकाने बल्याणी येथील अनधिकृत सुरू असलेले 45 जोते बांधकाम, एक अनधिकृत दुकानाचे बांधकाम, एक अनधिकृत रूमच्या बांधकामावर धडक तोडक कारवाई करत पाडकाम केलंय. या कारवाईत ठेकेदाराचे 10 कामगार, एक जेसीबी, पोलीस कर्मचारी असा फौजफाटा होता. अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी अनधिकृत बांधकाम तोडक कारवाई बडगा सुरू ठेवल्यानं अनधिकृत बांधकाम करणारे भूमाफिया, चाळ माफियाचे धाबे दणाणले असल्याचं चित्र या निमित्ताने दिसत आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.